महाराष्ट्रातल्या गरिबांकरता, कच्च्या घरात राहणाऱ्यांकरता, बेघरांकरता एका वर्षात 20 लाख घरं देण्याची अनाउन्समेंट.
तर आता अशा काही प्रकारे महाराष्ट्राला 2025मध्ये एकूण 20 लाख घरे मिळणार आहे याची माहिती आपल्याला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. तर आता यादीमध्ये तुमचं नाव आले की नाही ते कशाप्रकारे घरबसल्या चेक करायचं आहे, अगदी 2 मिनिटांमध्ये तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये घरकुल यादी ही डाउनलोड करू शकता. तर संपूर्ण काही माहिती A to Z अशी माहिती पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ बिना स्किप करता शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओ देखील लाईक करून ठेवा. चला तर आता या ठिकाणी घरकुल यादी कशा पद्धतीने डाउनलोड करायची एवढ्यामध्ये आपण पाहूयात. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. तर आता या ठिकाणी सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये गुगल ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. त्यानंतर तिथे सर्च करायचं आहे RH reporting. तर अशा काही पद्धतीने तुम्हाला आता एक नंबरला जे काही वेबसाईट दिसते त्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. जर आता या ठिकाणी तुम्हाला वेबसाईट जर सापडत नसेल तर याची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर आता सर्वात प्रथम आपण यावरती क्लिक करून घेऊयात. त्यानंतर आता तुम्हाला वेबसाईटचा अशा काही पद्धतीने इंटरफेस होणार आहे. त्या बाजूला तुम्हाला एक होम बटन दिसतंय, त्यावरती आता तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता जसंही आता आपण या ठिकाणी होम बटनावरती क्लिक करून घेतलं आहे, त्यानंतर तुम्हाला परत एकदा वेबसाईटचा अशा काही पद्धतीने इंटरफेस होणार आहे. तर आता या ठिकाणी सर्वात प्रथम तुम्हाला एकदम खाली यायचं आहे. सर्वात खाली आल्यानंतर आता या ठिकाणी तुम्हाला एक मेनू बार दिसणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बेनिफिशरी डिटेल्स फॉर व्हेरिफिकेशन, यावरती क्लिक केल्यानंतर आता या ठिकाणी तुम्हाला तुमची सर्व माहिती फिल करून घ्यायची आहे. यामध्ये सर्वात प्रथम आता या ठिकाणी आपलं महाराष्ट्र राज्य तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर आता जसे आपण महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करून घेतलं आहे, त्यानंतर आता या ठिकाणी तुम्हाला तुमचा जिल्हा टाकायचा आहे. तर समजण्यासाठी मी एखादा या ठिकाणी जिल्हा निवड करतो. तर आता या ठिकाणी आपण समजण्यासाठी पुणे हा जिल्हा निवड करूयात. तर जसे आता आपण या ठिकाणी पुणे हा जिल्हा निवड केला आहे, त्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका टाकायचा आहे. तुमच्या जिल्ह्यामधील तुम्ही कोणत्या तालुक्यामध्ये राहता तो तालुका तुम्हाला या ठिकाणी निवड करून घ्यायचा आहे. तालुका निवड करून झाल्यानंतर आता या ठिकाणी तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं गाव टाकायचं आहे. तुम्ही कोणत्या गावातील असाल ते गावाचं नाव तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण जसं आता आपलं गाव निवड केलं आहे, त्यानंतर आता सर्वात प्रथम तुम्हाला कोणत्या वर्षाची यादी डाउनलोड करायची आहे, तर आता आपल्याला 2024-25ची यादी पाहिजे, त्यामुळे आपण आता 2024-25वरती क्लिक करून घेतलं आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर आता तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत एकदा सर्वात खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला एक कॅप्चाचं उत्तर द्यायचं आहे. तर आपल्याला यामध्ये विचारलं आहे 22 + 70, तर याचं उत्तर येतं 92. तुम्हाला इथं टाईप करून घ्यायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी बेरीज विचारू शकतात, अधिक विचारू शकता, काही पण विचारू शकता. तुम्हाला फक्त याचं उत्तर या ठिकाणी टाईप करायचं आहे. तर आपल्याला विचारलं आहे 22 + 70, तर याचं उत्तर येतं आहे 92. तर आता आपण जसं या ठिकाणी 92 टाईप करून घेतलं आहे, त्यानंतर तुम्हाला सबमिट या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. जसं आता या ठिकाणी आपण सबमिट केलं आहे, त्यानंतर आता या ठिकाणी आपलं नाव घरकुल यादीमध्ये आलं की नाही ते तुम्हाला आता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे.
या ठिकाणी तुम्हाला सर्वात खाली यायचं आहे. तर तुमच्या गावामधील कोण कोण लाभार्थी घरकुल योजनेसाठी पात्र ठरले तर सर्वांची यादी तुमच्यासमोर येणार आहे. तर आता या ठिकाणी यादी डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला डाउनलोड PDF या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. जसे तुम्ही या बटनावरती क्लिक करून घेताल त्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये फक्त 2 सेकंदाच्या आतमध्ये यादी डाउनलोड होणार आहे. तर पाहू शकता तुमची यादी आता डाउनलोड झाली आहे. तर अशा काही प्रकारे तुम्हाला देखील तुमचं नाव घरकुल लिस्टमध्ये आलं की नाही ते चेक करून घ्यायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर जरासुद्धा माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. काही अडचण असेल तर कमेंटसुद्धा करू शकता. भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.